नुकत्याच तोंडावर आलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा कार्यांमध्ये बाचाबाजी चांदवड येथे विधानसभा आढावा घेण्यासाठी आलेल्या निरीक्षकांसमोर कार्यकर्त्यांची तुटुमेमे येत्या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी भाजपाने उमेदवार जाहीर करण्याची नवी पद्धत वापरली आहे आगामी विधानसभा निवडणुकीत निवडून येण्याची क्षमता असलेल्या तीन उमेदवारांचे नाव कार्यकर्त्यांना बंद पाकिटात पक्षनिरीक्षक यांच्याकडे द्यायचे आहेत गोपनीय पद्धतीने होणाऱ्या या मतदानामुळे क्रियाशील कार्यकर्त्यांचं महत्व वाढलं आहे परंतु पक्षासाठी अहोरात्र झडणाऱ्या कार्यकर्त्यांचं या प्रक्रियेत नावच नसल्याने चांदवड तालुक्यातील कार्यकर्त्यांनी चांगलाच खूळ घातला चांदवड शहराची मतदान संख्या जवळपास एकोणावीस हजारावर असताना शहराला एकही प्रतिनिधी न दिल्याने भाजपा चांदवड शहराध्यक्ष चांगलेच आक्रमक झाले शिवाय काही पदाधिकाऱ्यांनी तर ही यादी मॅनेज आहे का असा थेट प्रश्न केल्याने ही प्रक्रिया राबवणाऱ्यांसमोर कार्यकर्त्यांची चांगलीच धुसफूस झाली दरम्यान या प्रक्रियेशेजारीच शेजारीच महाराष्ट्र शासनाचे बांधकाम कारागरांसाठी भांडे वाटप कार्यक्रम सुरू होता सरकारी विश्रामगृह येथे तालुक्यातील कमीत कमी अडीचशे ते तीनशे लोक यावेळी उपस्थित होते तेथे ते ते पत्रकारांची गर्दी दिसताच भाजपा तालुका अध्यक्षांनी पक्ष निरीक्षकांना सांगून पत्रकारांना हकला अशी उद्धट भाषा वापरली मात्र पत्रकार त्यांची बातमी घेण्यासाठी आले नव्हते तर ते यांनी महारोजगार मेळाव्याचे आयोजन केले होते त्या संदर्भात बातमी घेण्यासाठी प्रशांत ठाकरेकडे आले होते एकीकडे सरकारी विश्रामगृहात शासनाची कल्याणकारी योजना राबवत असताना एकीकडे पत्रकारांना अशा प्रकारे वागणूक दिल्यामुळे भाजपा पक्षातीलच काही कार्यकर्त्यांनी ही भाषा बरोबर नसल्याचं सांगताच त्यांनी नरमाईची भूमिका घेतली परंतु एका बाजूला आमदार राहुल आहेर तिसऱ्यांदा विजयाची तयारी करत असताना तालुका अध्यक्ष मात्र आत्तापासूनच उर्मट भाषा करायला लागल्याने सामान्य माणसांची इथे काय इचत राहील असा अंदाज स्पष्ट झाला आहे आपल्या कामाच्या धडक्याने आणि शांत संयमी स्वभावाने आमदार राहुल आहेर चांदवड तालुक्यात लोकप्रिय असताना तालुका अध्यक्षपदाची सलग दुसऱ्यांदा संधी मिळालेल्या पदाधिकाऱ्यांच्या डोक्यात हवा गेली ची ची जी वेज काढणं आवश्यक आहे अन्यथा अशी नेते आमदार राहुल अहिरांना अडचणीची ठरण्याची शक्यता आहे याबाबत आमचे प्रतिनिधी देवीदास जाधव यांनी भाजपा शहराध्यक्ष प्रशांत ठाकरे यांच्याशी साधलेला संवाद चांदवड शहरातील ग्राम विश्रमगृह जे आहे त्या ठिकाणी तुमचा कालचा भांडेवाटपचा का जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमा चालू असताना तुमचे जी काही मीटिंग चालली होती मीटिंगमध्ये काही जरा आवाज गर्द गोर चालला होता काय संदर्भात चालला होता काय सांगा हे बघा कालचा जो कार्यक्रम झाला तो बांधकाम मजूर कामगार कल्याण महामंडळाने आमदारांचे विद्यमाने त्यांनी गोरगरीब मजुरांना भाडे वाटप आणि त्यांनी ते बांधकामाचं किट त्यांना वाटत होते त्यात पश्चात त्याच वेळेला आमच्या भारतीय जनता पार्टीने पक्ष निरीक्षक यांना पाठवलेलं होतं पक्ष निरीक्षक आदरणीय सन्माननीय आमदार नेवाशाचे मान्य भाऊसाहेबजी मुरकुटे साहेब जिल्हाध्यक्ष आदरणीय शंकररावजी वाघ महामंत्री आनंदजी शिंदे त्याचप्रमाणे युवा मोर्चाचे माजी अध्यक्ष सचिनजी दारडे यांच्या उपस्थितीमध्ये पक्षीय प्रोटोकॉल असतो पक्षीय प्रोटोकॉलमध्ये जेव्हा इच्छुकांची संख्या जास्त असते तर आपल्याकडे इच्छुक उमेदवार आहेत स्वतः विद्यमान आमदार आहेत केदार नाना आहेर आहेत डॉक्टरजी कुंभ डॉक्टर आत्मारामजी कुंभडे साहेब आहेत भूषण भैया कासलीवाल आहेत बाळासाहेब मळे या सगळ्यांचे काल तिथं त्यांनी कार्यकर्ते ऑलरेडी कार्यक्रमासाठी सगळे आलेलेच होते परंतु तिथं गेल्यानंतर आम्हाला असं निदर्शनास आलं का प्रदेशावरून जी यादी आलेली म्हणजे भारतीय जनता पार्टीचे सक्रिय सदस्य असतील पदाधिकारी असतील यांना तिथे मतदान करण्याचा अधिकार त्यांनी सांगितला होता आणि संपूर्ण चांदवड तालुक्यामधून फक्त सत्तर नावं आलेले होते आणि काल देवळाची पण यादी होती तर चांदवड आणि देवळाच्या यादीमध्ये एवढा शहराची यादी नव्हती आणि भारतीय जनता पार्टी चांदवड शहराची देखील यादी नव्हती आता चांदवड शहराचं मतदान एकोणावीस हजाराच्या आसपास आहे त्या मतदानाच्या अनुषंगाने एक देखील नाव शहरातून नव्हतं मग ही यादी फिक्स केलेली आहे का असा जाब मी स्वतः प्रशांत ठाकरे शहर अध्यक्ष चांदवड या नात्याने मी पक्ष निरीक्षकांना जिल्हाध्यक्षांना विचारला तर ही यादी आली कशी आणि आली कुठून माझ्या ना माझ्या पूर्वी डॉक्टर कुंभरडे साहेबांनी देखील एलिगेशन केलं तर ही यादी ही फिक्स केलेली आहे का हे सत्तर लोक म्हणजे हे कोण हे भारतीय जनता पार्टीत कधी आले कुठून आले आम्हाला माहित नाही आणि ही यादी खरोखर फिक्स होती असं आम्हाला वाटलं आणि हे सगळे लाभार्थी कॉन्ट्रॅक्टर आहेत का असा सवाल आम्ही तिथं केलेला आहे भाजपाचे आमचे ज्येष्ठ एवढे नेते होते शहरातील असतील तालुक्यातील असतील सगळे ग्रामीणचे सरपंच अपेक्षित त्या यादीमध्ये कोण पाहिजे का पक्षाचे सरपंच उपसरपंच पक्षाचे पंचायत समितीचे सदस्य जिल्हा परिषद सदस्य नगरसेवक शहराध्यक्ष शहराची फादरची बॉडी अंगीकृत संघटनांचे अध्यक्ष या सगळ्यांना त्यांनी विचारत घ्यायला पाहिजे त्यांनी विचारत घेतलं नाही आणि यादीमध्ये सत्तर ऐंशी लोकांचे जे, लोका जे, जे नावं आले तेवढ्यालाच फोन केले बाकीच्यांना काही फोन नव्हते पण कार्यक्रम चालू असल्यामुळे सगळ्याच्या सगळे तिथे उपस्थित होते म्हणून हा जाब मी स्वतः त्यांना विचारला आणि त्याच्यानंतर त्यांनी न्याय द्यायला काम करायला सुरुवात केली असं चालत नाही प्रत्येकाला लोकशाहीने अधिकार दिलेला आहे मग तो लोकशाहीच्या अधिकाराने पक्षांतर्गत जरी असेल तर हा वाद मी काही सावट्यावर आणू इच्छित नाही तुम्ही असं करू नका ज्यांनी भारतीय जनता पार्टीसाठी हाडाची काढं केली अन्यथा लोकसभेसारखे निकाल यायला उशीर लागणारी कार्यकर्त्याचा मान सन्मान तुम्ही जर करत नसाल तर ही गोष्ट चांगली नाही असा जाब मी त्यांना विचारला आणि या तुमची जी चर्चा चालली होती जोरजोरामध्ये त्याच अनुषंगाने आमचे काही पत्रकार लोकंसुद्धा बाहेर उभे होते पण एक पत्रकारमध्ये आल्याच्या नंतर त्यांना जी वागणूक दिली ती योग्य वागणूक दे दिली नाही या संदर्भात आपण काय सांगाल नाही बघा पत्रकार बांधवांना अशी वागणूक देणं अयोग्य आहे माझ्या दृष्टीने तरी पत्रकार बांधव आलेबी असतील माझं काही लक्ष नव्हतं कारण माझा एम फक्त एक होता का माझ्यावर अन्याय झाला होता माझ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांवर अन्याय झालेला होता माझे जेवढे आमचे आम्ही सगळे कार्यकर्ते भाजपा सगळं अन्याय झाला मी त्या अनुषंगाने बोलत होतो माझं काही लक्ष नव्हतं जेणे कोणी बोलला असेल तो त्याचा मनाचा प्रश्न आहे मी तर काही बोललो नाही पत्रकार बंधू हे माझ्या हृदयामध्ये असतात माझी चांगल्याशी मैत्री आणि सलोखाही संबंध असतात कारण पत्रकार हे लोकशाहीचा स्तंभ आहे असं मी मानतो कालच्या ज्या प्रकारे तिथे झालं माझे जे पत्रकारांचं जे तुम्ही आता मला सांगितलं तर मी एवढं सांगू इच्छितो का जे पक्षी निरीक्षक जे बाहेरून आले त्यांना तर स्थानिक कोण आहे काय माहीत नाही परंतु त्यांना जर कोणी काही मीस करायचा का प्रयत्न केला असेल तर त्याला तोच स्थानिक जो पदाधिकारी असेल तो सर्वशी जबाबदार राहील आणि कालच्या या सगळ्या वा, वातावरणामध्ये आमचं वडनेर भैरव शहर असेल वडाळी असेल हे मोठे मोठे शहर आहे दुगाव आहे जिथं लोकसंख्या मतदारसंख्या जास्त प्रमाणात आहे तर तिथील देखील त्या लोकांनी आमचे उपसरपंच योगेश भाऊ साळुंके डॉक्टर परदेशी यांनी देखील तिथे प्रश्न उपस्थित केला का आम्हाला का टाळण्यात येते आमचे ज्येष्ठ नेते मोहन काका शर्मा होते अशोक काका व्यवहारे होते त्याचप्रमाणे सगळे पदाधिकारी देवळा शहराचे आमचे देवळेचे तालुका अध्यक्ष अतुल भाऊ पवार देखील आलेले होते त्यांनी देखील काही प्रश्न उपस्थित केले आणि मग माझी पक्ष आता तुमच्याच माध्यमातून मा मी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पक्षश्रेष्ठीला विनंती करतो का भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा इथं निवून येणारा आहे फक्त योग्य तो उमेदवार त्यांनी द्यावा आणि सगळ्या कार्यकर्त्यांना मान सन्मानाने वागणूक देऊन एका बाजूने पासते करून कुठलाही निर्णय त्यांनी घेऊ नये हीच हात जोडून माझ्या पक्ष शिष्टींना विनंती करतो त्यांनी ह्या असलेल्या कुठल्याही सर्वेच्या बळी न पडता त्यांनी सरळ सरळ ग्राउंड लेवलचा सर्वे घ्यावा आणि त्या सर्वेतून जे नाव येईल त्या नावावर त्यांनी शिक्कामोर्तब करावं आम्ही भारतीय जनता पार्टीचे हाडाचे कार्यकर्ते आहोत कार्यकर्ते आहेत ज्यांनी स्वतःची हयात घालवली आहे आणि देवळा विधानसभा आता हा बाले किल्ला भारतीय जनता पार्टीचा राहिला आहे आदरणीय स्वर्गीय काचवी पंधरा वर्ष इथे आमदार होते दहा वर्ष राहुल दादा आहेर होते किसनराव डावकर ज्यांच्या संघापासून होते आता परत एकदा संधी आहे त्या संधीचं सोनं करावं फक्त एकच विनंती कराल पुनशे एकदा जो सर्वे चांदवड आणि देवळ ग्राउंड लेवल ला घ्यावा आणि त्या सर्वे नुसार त्यांनी योग्य ते निर्णय घ्यावा एवढंच बोलतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र नाशिक लोकशाही न्यूज साठी देवीदास जाधव चांदवड